नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पनीर कसं घरच्या घरी बनवायचं ते बघूया. याच्या आधी पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, पण हे थोड्या वेगळ्या पद्धतीचं आहे. तर त्यावेळेला मी लिंबाचा वापर केला होता. यावेळेला आपण लिंबू न वापरता पनीर कसं होतं ते बघूया. तर इथे मी फुल फॅट दूध घेतलं आहे एक लिटरचं. ते आपण हे पातेल्यामध्ये घालून घेऊ. पहिले थोडं पाणी टाकायचं पातेल्यात, म्हणजे दूध लागत नाही खाली. आपण आता हे एक लिटर दूध ओतून घेऊया. गॅस चालू करते आणि आपल्याला दुधाला छान गरम करून घ्यायचे. इथे मी दूध उकळायला ठेवलं, पण ते पूर्ण नासलं दूध, त्याच्यामुळे आता आपलं पनीरचा व्हिडिओ थांबून गेलाय. इथे दूध फाटलंय. ते या दुधापासून आपण काय बनवता येईल ते आता बघूया. इथे मी तसंच ठेवलंय, त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकले आणि त्याला हलवलंय. तर जेवढं काही उरलं असेल ते पूर्ण नासून जाईल. तर आपण त्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. आपल्याला ते आत्ता आपण मसाला पनीर बनवतोय की जे आपण भाजीत न टाकता नुसतं असं तव्यावर परतून पण खाऊ शकतो. त्यासाठी इथे मी पांढऱ्या मिरीची पूड घेतली आहे. तुम्ही तुमच्याकडे साधा मिरी असेल, काळं मिरी तरी पण चालेल, माझ्याकडे हीच होती. इथे चिली फ्लेक्स टाकले, साधं मीठ, आणि इथे आपण पिझ्झा मागवतो तेव्हा ते इटालियन सिझलिंग म्हणून येतं अशा पाऊचमध्ये, तर ते मी ठेवलं होतं, ते मी घालतेय. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कढीपत्ता पण याच्यामध्ये घालू शकता. कोणी भाज्या पण गाजर किसून घालतं. कोथिंबीर घातली आहे, कढीपत्ता नाही आहे म्हणून मी घातला नाही आहे. तर आपण ह्याला एक उकळी येऊ देऊ. हे तुम्हाला नक्की आवडेल या पद्धतीचं पनीर. मुलांना परतून असं किंवा आपल्यालाही कधी कधी पनीर नुसतं खायला आवडतं, पण त्याला अशी स्वतःची चव नसते. पण हा मसाला घालून जर तुम्ही तव्यावर परतलं तर पनीर एकदम छान लागेल. आपण आता टाकाऊतून टिकाऊ वस्तू बनवली आहे, पण त्याला उकळी येऊ देऊ. इथे मी पातेलं ठेवले, त्यावरती चाळणी ठेवली आहे आणि एक मलमल क्लॉथ घेतलंय पांढरं, त्यामध्ये आपण हे सगळं पनीर घालणार आहोत.
तर हे जे उरलेलं पाणी आहे हे फेकू नका, ह्याने आमटी बनवू शकता, पराठ्याचं पीठ कणिक मळू शकता किंवा भाजीमध्ये तुम्हाला जर पाणी घालायचे र तर साध्या पाण्याच्या ऐवजी तुम्ही हे पाणी वापरू शकता. इथे आपण आता आपण नेहमीच पनीर करतो तेव्हा पनीर धुवून घेतो, हे धुवायचं नाही कारण ह्याच्यामध्ये आपण मसाले घातलेत, नाही तर ते मसाल्याचा फ्लेवर निघून जाईल. आणि आपल्याला हे जास्त दाबायचं नाही आहे, जेवढं निघेल तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे पाणी जे आहे हे आपण आमटीसाठी, पराठे भिजवायला, कणिक भिजवायला, असं सूप कराल तर त्याच्यासाठी हे वापरू शकता. गार झाल्या पाहिजे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून एक दोन दिवसात संपवून टाका. तशी कणिक आपण रोज मळतोच, त्यासाठी तुम्ही हे वापरू शकता पाणी. इथे मी चाळणीमध्ये ठेवलं आहे कापड, त्याच्यावरती आपण ठेवणार आहोत काहीतरी वजनदार.
हम्म. बोल.
इथे मी एक ताटली ठेवली आहे, त्या ताटलीवरती मी हेच पातेलं ठेवते. साधारण आपण वीस एक मिनटं हे ठेवूया असंच. खाली चाळणी आहे म्हणजे पाणी एक्स्ट्रा असेल ते निघून जाईल. अर्धा तास झाला आहे, आपण आता बघूया आपलं पनीर झालंय का. हे बघा, एकदम सुंदर झालंय. हे तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. मी वड्या काढून दाखवते.
इथं आपला मसाला पनीर बनवून तयार झाले. तुमच्याकडे जर दूध नासलं तर ते फेकू नका, या पद्धतीने पनीर बनवा आणि ते नंतर तुम्ही फ्राय करून असंही खाऊ शकता. हे नुसतं खाण्यामध्ये जास्त चांगलं लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कळवा. तसंच अजूनपर्यंत Thikat Tadkaला लाईक केलं नसेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.